NASHIK, Nashik.
Nashik. बसा. हां.
RAGID.
हां.
Raigad.
चुकले का कुठं?
RAGA.
चुकले का म्हणतो मी?
RAG.
चुकले कुठं? चुकले, चुकले, चुकले कुठंतरी. राग झाले ती, राग यगड झाले ती.
RAG.
नाही, नाही, बसून सांगा तुम्ही. पुन्हा सांगा, तुम्हाला येते, पुन्हा सांगा. हां.
HINGOLI, Hingoli.
Hingoli. रायगडचं स्पेलिंग तयार कर बेटा नीट तू. रायगड. हां, सांगा.
GADCHIROL, Gadchiroli.
Very good. तुम्ही सांगा आता. तुम्ही सांगा. कोणता बी सांगा उठून.
कोण सांगा, चॉकलेट भेटायला मस्त खायला.
MUDNI.
मी तर 2 हात वर केलो असतो, चॉकलेट भेटले.
कोणता जिल्हा सांगा?
हातच्याची वजाबाकी सुस्ती. कसं झालं? शिकलो का?
हां.
SATARA, Satara.
Satara, हां. गणेश.
VASHAM, Washim.
Washim. W होतं काय? हां.
RAIGAD, Raigad.
भैया, रायगडचं काय चुकलं तुमचं? बरोबर आहे का? सांगा बरं तुम्ही आता.
RAIGAD.
RAIGAD. काय चुकलं तू वाचताना?
G म्हणलो होतो.
शाबास, शाबास. एक चुकलंय कोणतं माहिती आहे का तुमचं? सगळ्यांनी आपलं नाव लिहिताना, कुणाचं बी नाव लिहिताना काय करायचं असते? कॅपिटल काढायचं असते. हां, कोण सांगते अजून? हां.
NAGPUR, Nagpur.
हां, अजून कोण आहे?
सर, मी सांगू?
जाधवबाई, जाधवबाई उठा. जाधव उठा. येत नाही. शाबास. हां.
PUNE, Pune.
PUNE, Pune.
Sir, मी सांगू?
हां. इकडली संख्या.
VARDHA, Wardha.
हां, तुम्ही सांगा.
SATAR. SANGALI.
हां.
Sangli.
शाबास. हां, मला सांगा, कोल्हापूरचं स्पेलिंग कोण सांगतंय? कोल्हापूरचं स्पेलिंग कोण सांगतंय? बघा, प्रयत्न करून चुकू द्या. हां, तू सांगत आहे.
KOLHAPUR.
Very good. टाळ्या वाजवा रे. Big hand. चला.
हा, अहमदनगरचं स्पेलिंग सांगा आता. अहमदनगरचं स्पेलिंग चौका सांगायचं. अहमदनगर. काना नाही, उकार नाही, वेलांटी नाही, काय नाही, पण सांगायचं. हा, कोण सांगताय? बघा बघा, न न थांबता पटकन सांगायचं. पटकन सांगितलं दोन चॉकलेट. हा, एक हात आला, दुसरा हात आला, तिसरा हात आला. अहमदनगर. हा, सांगा तुम्ही.
AHAMADANAGAR, Ahmednagar.
आलं का बरोबर? आलं का चुकला? कोण सांगते मग? हा.
अहमदनगर.
हा.
AHAMADNAGAR.
आलं का रे? बघा बरं. हा, वैभव.
DHULE, Dhule.
Dhule. मला अहमदनगर पाहिजे. हा.
AMAD.
सावकाश सांगायचं, घाबरायचं नाही.
AHAMADAR, Ahmednagar.
थांबली गाडी कुठतरी.
AMA.
नको, जा झाले, जा झाले. सावकाश सांग. हा, अहमदनगर. दिनेश.
AHAMDHANAGAR.
बरं, बसा खाली. हा, चला, पुढचा जिल्हा, जिल्हा पुढचा.